नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणखीन एक अधिकृत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, फक्त तुम्हाला 10वी पासवर अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, ऑल ओव्हर Maharashtra मध्ये टोटल 9500 जागा भरल्या जाणार आहे. आतापर्यंत यांच्या 2 जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे आणि अजून एक जाहिरात आज आलेली आहे, ती म्हणजे नांदेड जिल्हा home guard नोंदणी 2024. मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याची जशी जाहिरात येईल तशी तुम्हाला लगेच अपडेट दिली जाईल. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे पण आपले मित्र असतील नांदेडमधले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर मित्रांनो, बघूया सविस्तर माहिती.
तर चला तर आता याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. नांदेड जिल्हा home guard नोंदणी 2024 home guard संघटना. तर याचे पहिले आपण बघणार आहोत की याला आपल्या शारीरिक क्षमता काय लागणार, अर्ज कसा करायचा, याच्या काय काय पद्धती आहेत सर्व आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण उद्देश बघणार आहोत. देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडविणे हा home guard संघटनेचा उद्देश असतो मित्रांनो. तर याचे सदस्यत्व काय? तर मित्रांनो, Maharashtra तील home guard संघटना ही शासन संचलित पूर्णतः मानसेची तत्वावर आधारित आहे. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही. हे सदस्यत्व 3 वर्षाकरिता दिले जात असून आपण संघटनेत दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढील 3 वर्षाच्या टप्प्यात वयाच्या 58 वर्षापर्यंत नोंदणीकृत करता येणार आहे मित्रांनो. तर यामध्ये सदस्याचं कर्तव्य काय? home guard सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही. म्हणजे मित्रांनो, होमगार्डना दररोज ड्युटी दिली जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामक, विमोचन, परिविचवन तसेच रोगराई महामारी काळात, संपत काळात प्रशासनाला मदत कार्य कशी कर्तव्य दिली जात आहे मित्रांनो. म्हणजे जेव्हा यांची जास्तीत जास्त गरज पडेल तेव्हाच यांना कर्तव्य दिले जाते, म्हणजे तेव्हाच यांना ड्युटी दिली जाते. तर होमगार्डना काय काय भत्ता दिला जातो का नाही ते आपण बघणार आहोत. home guard सदस्यांना बंदोबस्त काळात प्रतिदिन 570 कर्तव्य भत्ता व 100 उपहार भत्ता दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात 35 रुपये खिसा भत्ता व 100 रुपये भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी 90 रुपये कवायत भत्ता दिला जातो. तर यांची शिस्त काय? home guard सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त करण्याकरिता विनाकारण अनुपस्थित राहणाऱ्या, कर्तव्यांमध्ये कसूर करणाऱ्या, आदेशांचे पालन न करणाऱ्या home guard सदस्यांवर मुंबई home guard अधिनियम 1947 कलम 7(1) अन्वये बडतर्फ किंवा 250 इतका दंड, 3 महिन्यांची साधी कैद अशी शिक्षा तरतूद करण्यात आली आहे. तर याची नोंदणी कशी करायची? तर home guard नोंदणीकरता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. सदस्यत्व मिळण्याकरिता कोणताही इतर मार्गाचा अवलंब करू नये. याकरिता कोणतीही लाच पैशाची मागणी केल्यास अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय नांदेड किंवा जिल्हा समादेश तथा अपर पोलीस अधीक्षक नांदेड यांची संपदा असते. तर home guard सदस्यांचे फायदे काय? तर आता यांचे फायदे काय ते बघणार आहोत आपण. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण. 3 वर्षे सेवापूर्ण होमगार्डांना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये 5% आरक्षण दिले जाते.
तर प्रथमोपचार, अग्निशामक, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी मिळते. स्वतःचा व्यवसाय शेती सांभाळत देशसेवा करता येते. तर याची अटी व नियम काय आहे? तर आता सगळ्यात पहिले आपण याची शैक्षणिक पात्रता काय ते बघूया. तर याची किमान 10वी उत्तीर्ण आपण असलो पाहिजे. तर याची पात्रता वय किमान 20 वर्षे ते 50 वर्षांच्या आत असणे गरजेचे आहे. याची उंची पुरुषांकरिता 162 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. तर छाती फक्त पुरुषांसाठी उमेदवारांकरता न फुगविता 76 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. तर कागदपत्रे काय काय लागतात? सगळ्यात पहिले रहिवासी कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्मदिनांक पुरावेकरता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला, तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे न हरकत प्रमाणपत्र, 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र. तर याची शारीरिक क्षमता काय ते बघणार आहोत. उमेदवारांचे प्रत्येक शारीरिक चाचण्या प्रकरणात 40% गुण मिळवून पात्र होणे आवश्यक असल्याने एकाच चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांचा पुढील चाचण्या घेतल्या जाणार नाहीत. तर 1600 मीटर धावणे पुरुषांकरिता आणि 800 मीटर धावणे महिलांकरता. 1600 मीटर धावण्यासाठी 20 गुण आहे आणि 5 मिनिटे 10 सेकंद धावल्यास 20 गुण, 5 मिनिटं 10 सेकंदापेक्षा जास्त परंतु 5 मिनिटं 3 सेकंदापेक्षा कमी तर 18 गुण. तर यामध्ये आपण बघू शकता. तर याच्यामध्ये सूचना काय? धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक आहे. त्यानंतर गोळाफेक पुरुषांकरिता गोळाफेकीचे अंतर मीटरमध्ये असते. तर 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त त्याला 10 गुण, 7.90 मीटर किंवा जास्त तर याला 9 गुण. नंतर एक गोळाफेक महिलांकरिता 6 मीटरपेक्षा जास्त 10 गुण. तर याच्यामध्ये सूचना काय? उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिल्या जातील व त्यामध्ये अधिकतम अंतर ग्राह्य धरले जाईल. गोळा तर सीमांकन रेषेच्या मध्यांतर पडला उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातील. तर तांत्रिक अर्हता गुण तर काय? ITI प्रमाणपत्र धारक किंवा खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेली व्यक्ती, माजी सैनिक, NCC प्रमाणपत्र, NCC प्रमाणपत्र, नागरिक संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षण पूर्ण केलेला प्रमाणपत्र धारण, जड वाहन प्रमाणपत्र यापैकी कोणतेही याला प्रत्येकी 3, 4 असे गुण, यापैकी सर्व गुण म्हणजे 10 गुण आहे. शारीरिक क्षमता चाचणी पात्र ठरल्यानंतर तांत्रिक अर्हतेचे गुण विचारात घेतले जातील. तर नोंदणी अर्ज भरणे संदर्भातील सूचना. तर या पहिली सूचना आहे, होमगार्ड नोंदणीचे अर्ज 25/7/2024 ते 14/8/2024 या कालावधी या संकेतस्थळावर फक्त इंग्रजी या भाषेतून भरायचा असून अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. उदाहरणार्थ आधार कार्ड, जन्मदिनांक व्यवस्थित नोंद कराव्यात. तर यामध्ये उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे, जो भाग त्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्या पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकांमध्ये त्या जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरवतील. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आहे. त्यावर उमेदवारांचे भरलेले सर्व मजकूर छापून येईल. त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकवा.
मराठी नाव उमेदवाराचे स्वतः पेनाने लिहायचे आहे. इतर कोणतीही माहिती उमेदवारांना भरू नये. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अंतिम मुदत 14/8/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. अर्ज क्रमांकानुसार 16/8/2024 पासून कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी पोलीस मुख्यालय नांदेड येथे घेण्यात येईल. कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणी करिता येताना एक क्रमांकमध्ये दर्शविल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्रांच्या उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडाव्यात. तर ही संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. धन्यवाद.